हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर दिव्यानी. मी आज या व्हिडिओमध्ये काही अशा प्रश्नांची उत्तरं देणार आहे ज्यांची उत्तरं देणं मला खूप गरजेचं आणि महत्त्वाचं वाटतं. तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल, माझ्याकडे भरपूर पर्याय असतानाही मी Spirituality हाच टॉपिक का निवडला यूट्यूबसाठी? तू जी स्पिरिच्युअलिटीबद्दल आम्हाला सांगत आहेस, तू रिअल आयुष्यामध्येही तशीच आहेस का? आजकाल सगळेच स्पिरिच्युअल बनले आहेत, म्हणजे हे ट्रेंड आहे, म्हणूनच तू हे व्हिडिओ बनवतेस ना? म्हणजे तू काही जगावेगळी आहेस का? तू अध्यात्माबद्दल बोलतेस म्हणजे तू साध्वी आहेस? तू तर डॉक्टर आहेस ना, मग हे काय आहे? मी तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. फर्स्ट ऑफ ऑल, मला या प्रश्नाचं उत्तर द्यायला जास्त आवडेल की मी माझ्या खऱ्या आयुष्यातही तशीच आहे का, जशी मी तुम्हाला रिप्रेझेंट करत आहे किंवा मी जे तुम्हाला सांगत आहे. मी परफेक्ट अजिबात नाही आहे, इवन कोणीच नसतं. मला प्रचंड राग येतो, खूप चिडचिड होते, माझ्या मनाचाही गोंधळ उडतो. पण फरक फक्त एवढाच आहे की मी ते सगळं लपवत नाही आणि त्यात अडकूनही राहत नाही. जे आहे तेच बोलते आणि तेच जगायचा प्रयत्न करते. म्हणून हो, मी रिअल आयुष्यातही तशीच आहे जशी मी तुम्हाला रिप्रेझेंट करत आहे. हो, मी कोणाचं ऐकून बोलत नाही आहे, हे माझ्या अनुभवाचे बोल आहे. म्हणून मी वेगळी नाही आहे, मी फक्त स्वतःशी प्रामाणिक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मी Spirituality हाच टॉपिक का निवडला? आज लोकांकडे पैसा, गाडी, बंगला, स्टेटस सर्व काही आहे, फक्त शांत झोप नाही, मन स्थिर नाही आहे. मी हाच टॉपिक का निवडला? लोक बहुतेक वेळा बाहेरून खूप शांत दिसतात, पण आतमधून ते स्वतःशीच झगडत असतात. सगळ्यांना सल्ले देणारे मात्र भरपूर आहेत, पण समजून घेणारे खूप कमी आहेत. मन ऐकून घेणारे खूपच कमी आहेत. इथे चूक बरोबर असं कोणीच नसतं, आपण एकमेकांना समजून घेण्यात कमी पडतो. हेच Spirituality आपल्याला शिकवते, हेच आपण अध्यात्मात शिकतो. अध्यात्मामध्ये माणूस एकमेकांना दोष देण्याऐवजी त्याची परिस्थिती समजून घ्यायला शिकतो. नेक्स्ट क्वेश्चन, तू डॉक्टर आहेस, मग हे काय आहे? हो, म्हणूनच मी रोज शरीर बघते, पण दुखणं जास्त वेळा मनाचंच असतं. औषधे त्या ठिकाणी कधीच पोहोचत नाहीत ज्या ठिकाणी माणसाचे शब्द पोहोचतात. नेक्स्ट क्वेश्चन, तू साध्वी आहेस का? नाही, मी साध्वी नाही आहे. मी संसारात राहणारी एक डॉक्टर, एक सामान्य स्त्री आहे. मी साध्वी नाही आहे, पण मला संसारात राहून स्वतःला गुरफटून किंवा हरवायचं नाही आहे. मला फक्त एकच सांगायचं आहे, शांत राहण्यासाठी जंगलात जायची गरज नसते आणि अध्यात्मासाठी आयुष्य सोडून द्यायची गरज नाही आहे. संसार सोडणं म्हणजे साध्वी पण नसतं. संसारात राहून शुद्ध कसं राहायचं हे अध्यात्म शिकवतं. अँड लास्ट वन, मी हे कोणाचं ऐकून बोलत नाही आहे. मी जे काही बोलत आहे आणि इथून पुढेही जे काही बोलणार आहे ते माझ्या अनुभवाचे बोल असतील आणि त्याच अनुभवाला मी आज आवाज देत आहे. Spirituality म्हणजे मी इतरांपेक्षा खूप वेगळी आहे हे सांगणं नाही, तर Spirituality म्हणजे मी आता स्वतःशी खोटं बोलणं थांबवलं आहे.